महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून अंगणवाडी ताईसाठी खास अपडेट. नवीन नियुक्त झालेल्या अंगणवाडी सेविका, शिक्षिका यांच्यासाठी आली आहे मोठी बातमी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. समाजातील लहान लहान बालकावर चांगले शिक्षण, संस्कार व त्यांच्या पोषणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी या अंगणवाडी सेविकाकडे आहे. हीच मुले आपल्या देशाचे उद्याचे भविष्य असून ते घडवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी शिक्षिका व सेविकांची आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला तालुक्यातील नवनियुक्त अंगणवाडी सेविका शिक्षकांच्या नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार आहेब, नायब तहसीलदार पंकज मगर, गटशिक्षणाधिकारी कुसाळकर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, शहराध्यक्ष दीपक लोणारी, सचिन कळमकर, मकरंद सोनवणे, भगवान ठोंबरे, देवीदास निकम यांच्यासह पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की जिल्ह्यातील अनेक खुल्या जागेवर अंगणवाड्या भरत होत्या. शिक्षणाच्या या कार्यापासून कुठलाही बालक सोयीसुविधापासून वंचित राहणार नाही, यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी असताना सुमारे 36 कोटी रुपये खर्चून जिल्ह्यातून शेकडो अंगणवाडीच्या इमारती बांधण्यात आल्या असल्याची माहिती त्यांनी दिली. ते म्हणाले, ग्रामीण भागातील लहान बालकांना शिक्षण मिळवण्यासाठी अंगणवाडी या अतिशय महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी या बालकांना चांगले शिक्षण, संस्कार आणि पोषण देण्याची जबाबदारी शिक्षिका व सेविकाची असल्याने नव्याने शासनाच्या सेवेत दाखल झालेल्या शिक्षिका व सेविकांना योग्यरित्या ती पार पाडावी, अशाही सूचना त्यांनी केल्या. तसेच आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.